Aapla Karjat news, बेधडक, निर्भीड आणि परखड.
shivsena शिंदे गटाने प्रभाग दहा मधून आपले उमेदवार जवळपास निश्चित केले आहेत. जनरल महिला आरक्षित जागेसाठी रॉली पाल, ओबीसी महिला आरक्षित जागेसाठी कोमल म्हामुणकर, अनुसूचित जाती आरक्षित जागेसाठी वैशाली मोरे या RPI गटाच्या माजी नगरसेविका आहेत, त्यांची देखील उमेदवारी जवळपास निश्चित केलेली आहे. rashtravadi अजित पवार गटाकडून अनुसूचित जाती आरक्षित महिला जागेसाठी हर्षाली उमेश गायकवाड यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. त्यामुळे उर्वरित दोन जागांसाठी म्हणजेच जनरल महिलेसाठी आणि ओबीसी महिला पुरुष अद्यापही कोणाचीही नावे जाहीर झालेली नाहीत. उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena पक्षाकडून मानसी महेंद्र कानिटकर या जनरल महिला आरक्षित जागेसाठी इच्छुक असल्याचे समजते, परंतु अधिकृत घोषणा अद्यापही बाकी आहे. त्याचप्रमाणे इतर दोन उमेदवार देखील इच्छुक असल्याचे समजते, परंतु अधिकृत माहिती उपलब्ध नाही. shivsena शिंदे गटाने उमेदवारांची नावे जाहीर केल्यामुळे इच्छुक उमेदवारांच्या मनातील संभ्रम आता दूर झालेला आहे. त्याचप्रमाणे प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. आपण आता महत्त्वाचे अपडेट घेऊया. अर्ज भरण्याची तारीख आपल्या सर्वांना माहिती की दहा ते सतरा नोव्हेंबरपर्यंत आहे. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबरपर्यंत आहे. त्याचबरोबर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर आहे आणि प्रत्यक्षात दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला निकाल देखील लागणार आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये प्रत्येक उमेदवाराचे चित्र हे स्पष्ट होणार आहे. कोणत्या पक्षाचे उमेदवार तिकीट दिली जाणार आहे आणि कोणत्या पक्षाचे उमेदवार नाराज होणार आहेत हे आपल्याला दोन तीन दिवसात समजणार आहे. युती कोणाबरोबर होणार आहे, आघाडी कोणाबरोबर असणार आहे हे देखील चित्र येत्या एक ते दोन दिवसात स्पष्ट होणार आहे.
Aapla Karjat news यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.